आणि ह्या सुद्धा भगी सु आम्ही जन्म दिसतात पण ही भरगी सदांच आणि ह्या भग्यांना ट्रेन करत इतकं बरं दिसता की हे भुरगे अशी तऱेन एक्सेप्ट करतात की जे ते ट्रेन जातात की ते रेग्युलर भरगी सुद्धा जाऊची ना हे म्हणजे मत आणि आमचा जो स्टाफ असा आम्ही फाटीपणे पळणार की तो भरगो खंच्या क्लासीचा खंच आणि सगळ्या भरग्यांटी एज पर दे केपेबिलिटी आम्ही त्यांना ट्रेन करतात पेरं पेरंट्सांचा इतकं विश्वास असा की त्या विश्वासा खात ताठा वेल्याची माहिती आणि आज हे पेरंट्स त्यांना त्यांच्या की कडे टीचर जे सांगतात अशी तांची हे इथली तांच्या आणि एक बॉंडी असा तुम्ही पण सकाळी जोड पहिल्या की कोणी गुड मॉर्निंग म्हणजे सडनली ताणी तितलं रिएक्शन येले ना जे हा गुड मॉर्निंग म्हले सेक्शन कसे आले सोक त्यांच्या तूट मया जी नेचर जी एक वेगळीच म्हणतले की हे असं दिव्य शक्ती कशी की खूब आणि बॉनली खूप एक भरपू्याक हॉलिडे पडतले आम्ही ते घर किती करतात ताची सुद्धा

गौतमी देसाई तिणी ताजे टेलंट असं सोदून काढला की तो हिडन टॅलेंट दिसनाशिडल टेलंट त्याचा ट्रेन करून सगळे सपोर्ट करून ताका त्या स्टेजीवर पावलं तसंच आमच्या आणि चली गेल्ली जयबन मल्ला ताकाय ब्रॉन्झ मॅडल मेळा आणि गेलो वॅन्सन पेस ताकाय मेळा मॅडल अशी आमची एक तीन भुरगीं गेल्ली आमची कुडचडीची सो तां सगळ्यां बोलना बाळे म्हणजे तशी गोल्ड ब्रॉन्झ सिल्वर घेऊन आयल्लीचा आणि सगळ्यांना सपोर्ट आमचा स्टाफ आमची मॅनेजमेंट आमची चेअरपसन सगळ्यांचं लाईक कंबाइंड स्टाफ आणि चड हे असा सपोर्ट असा सो त्या आम्ही सगळी भरग्यां बरोबर किती किती करू शकतात आणि

टीम स्टाफ आहे नमस्कार मित्रांनो ज्यावर २०० टाटा त्यांना वाटा जोडले आमची करता युनायटेड पुरी या मार्गदर्शन डिपेंडेंटली ते करतात आणि ती करतात आणि टीम वगैरे निसेल करतात आमचं मुरळेश बोरपूर सेल झालं असता तसेच कस्टमर लाईक जे हिचं चिंतन करतात ते आमची वस्तू वरतात सगळे सारे वस्तू वरतात आणि त्यांच्या मोटिव्हेशन देतात टीम पर्सनल बेटा आपली वस्तू आज संजय स्कुला चिल्ड्रन्स डे आमच्या मध्ये असा जमीन टॅक्स चेअरपर्सन तसेच व्हायस चेअरपर्सन टॅक्स बाहेरच्या

ते इतले एडवांस घालतात त्या भग्यांसाठी आपली भुरग्यां अशी म्हणून ती भुरग्यांक ते बरे भशेन शिकोवन शिकवून इतकं केअर घेतात तुम्ही जाणले एक भग स्पेशल केअर घेऊन किती आवय घरांत त्रास जाता तरी पण ते हा टीचर्स आपले सगळी घराकडे आपल्या कामां सगळे सोडून या इतली बरी नॉलेज इतली बरी ट्रीट करता म्हणून सगळ्यांनी दिव्या सगळ्यांकडे